मागील काही महिन्यांपासून पीएमपीत प्रवासी महिलांचे दागिने लांबवण्याच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. छत्रपती शिवाजी महाराज रस्त्यावर पीएमपी बसमधून प्रवास करणाऱ्या एका महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र कटरने कापून नेण्याचा प्रयत्न करणारी महिला पकडली गेली आहे. झटापटीत चोरट्या महिलेने कटरने प्रवासी महिलेच्या हातावर वार करून पसार होण्याचा प्रयत्न केला. प्रवासी महिलेच्या तत्परतेमुळे दागिने चोरणारी महिला पकडली. या प्रकरणी अश्विनी अविनाश भोसले, वय 29, राहणार गंगेवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर हिला अटक करण्यात आली आहे. याबाबत एका महिलेने फरासखाना पोलिसांमध्ये फिर्याद दिली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तक्रारदार 53 वर्षीय महिला पिंपरी चिंचवडमधील चिखली परिसरात राहायला आहेत. त्या रविवारी 16 तारखेला दुपारी 2च्या सुमारास महापालिका ते वसंत चित्रपटगृह दरम्यान पीएमपी बसने प्रवास करत होत्या. बसमध्ये आरोपी भोसले हिने महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र कटरचा वापर करून तोडण्याचा प्रयत्न केला. महिलेच्या लक्षात हा प्रकार आला. तिने आरडाओरडा केला. भोसलेने धावत्या बसमधून उडी मारून पसार होण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी झटापटीत तिने तक्रारदार महिलेच्या हातावर कटरने वार केला. महिलेच्या हाताला दुखापत झाली. अशा परिस्थितीत तक्रारदार महिलेसह अन्य प्रवाशांनी भोसलेला पकडून पोलिसांच्या ताब्यात दिले. या प्रकरणी भोसलेला अटक केली आहे. तिने पीएमपी प्रवासी महिलांचे दागिने चोरण्याचे आणखी काही गुन्हे केले आहेत का, या दृष्टीने तपास करण्यात येत आहे. पोलीस उपनिरीक्षक गोरे अधिक तपास करतायत.